वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माझे नाव जयेश राजेंद्र भदाणे, राहणार महीर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी आता या पोल्ट्री व्यवसायामध्ये उतरलेलो आहे. साधारणतः मी दोन हजार बारापासून या पोल्ट्री उद्योगात उतरलेलो आहे. तर नोकरी करण्यापेक्षा तर मी असा एक निर्णय घेतला की नोकरी करण्यापेक्षा आपण काहीतरी सा शेतीला जोडधंदा म्हणून व्यवसाय करू. तर मी जोडधंदा म्हणून व्यवसाय करण्यासाठी मी पोल्ट्री हा व्यवसाय सुरू केला दोन हजार बारापासून. मी साधारणतः पाच ते सहा हजार पक्षी टाकतो. तर कमीत कमी मला पंच ही बॅच असते आमच्यावाली पोल्ट्रीची पंचेचाळीस दिवसाची. पंचेचाळीस दिवसात आम्हाला साधारणतः नाही त्या बॅचला एक लाख पंच लाखो रुपये मिळतात, नाही त्या बॅचला आम्हाला साठ सत्तर हजार रुपये मिळ पण मिळतात. व आम्ही फक्त दिवसातनं तीन तास वेळ देतो. सकाळी आम्ही एक तास हे भांडे वगैरे पाण्याचे धुतो व मेडिसिन वगैरे टाकतो व त्याच्या परत सायंकाळी आम्ही दीड तास फीड टाकतो, परत आणखी सायंकाळी भांडे देतो. व पोल्ट्रीसाठी मॅनेजमेंट असं ठेवायचं की निसर्गारण्य वातावरण बनवायचं, आजूबाजूला सर्व झाडं व पोल्ट्रीमध्ये फॅन व सर्व मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवायचं. कोणता प्रॉब्लेम आला हा लगेच जो तिथं प्रतिनिधी काम करतो त्याला लगेच कळायला पाहिजे की इथं हा हा प्रॉब्लेम आहे, लगेच हे करायचं. आणि पडद्यांची मॅनेजमेंट अशी ठेवायची की वातावरणानुसार पडद्यांची मॅनेजमेंट ठेवायची. नाही तर काही काही फार्मर म्हणतात की आम्हाला हा पोल्ट्री व्यवसायमध्ये आम्हाला कमी पैसे मिळतात. पण त्याचं कारण असं आहे की ते काय करतात, तर जेव्हा वातावरण गरम असतं तेव्हा पण ते पडदे त्यांचे वरती असतात. पडद्यांचे व मॅनेजमेंट हे फक्त वातावरण पाहूनच ठेवायची. व नोकरी मी दोन हजार बारा साली नोकरीला लागत होतो, पण माझ्या डोक्यात एक विचार आला की नोकरीला लागून आपण नोकरीमध्ये आपण सात आठ तास वेळ गुंतवायचा. एवढे सात आठ तास वेळ गुंतवण्यापेक्षा तर आपण पाच सहा लाखात मी त्या दोन हजार बारा साली ह्या पोल्ट्री हा व्यवसाय उद सुरू केला, तर मी आज लाखो रुपये कमवत आहे या पोल्ट्री व्यवसायापासून व माझा आज सर्व घरभार सुखी आहे या व्यवसायापासून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.